नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर विषय कसो हा, तर विषय असो हा की आम्ही कोकणी माणसं दररोज आमच्या जीवनात आमच्या घरची आजूबाजूची सगळी कामं करीत असतात. तसेच मी, पप्पा आणि मम्मी मागणं येणार हा. तर ती आम्ही बागेत आमचा गवात काढू केला, म्हणजे आता जी करडी वगैरे गवात जे काय रान इलेलं असतं तर आता आम्ही मशीनने काढणार आहोत. तर ती सगळी दिवसभराची व्हिडिओ आणि काम करताना जे मनोरंजन असतं, एकमेकांसोबत जे बॉन्डिंग असतं, तर ती सगळी बघा, नक्कीच तुमचं मनोरंजन होईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खरंच व्हिडिओ चांगले आहे. चला तर मग. तर मम्मी दोन तीन महिन्यांनी येणार होती, म्हणून पप्पा हे बघा हे आमच्या मांगरातले म्हणजे कोपऱ्यातली सगळी साफसफाई करतात. या सगळ्या इकडे तिकडे सगळं पसरवून ठेवलेला. आणि घरनं मम्मीनं आधी गाडीवरनं जेवणा पाठवून दिला आणि त्याच्याबरोबर जे नारळ होते ते फोडला आणि ते आता सुकवणार आम्ही. तर पेट्रोल संपला म्हणून थांबलं होतं आणि पेट्रोल टाकलं आता थोडासा थोडासा म्हणजे एक लिटर टाकलं. काकांना लावू विसरलं होते, व्हिडिओच्या येणार तरी आठवण झाली. तर ह्या असा पाणी हांडेला दुसऱ्याच्या बावीवरनं इकडे सोडलेलं असतं, चालू केलेलं नाही. हे रत्ताम नाही तिकडे ह्या साईड का हे बघा, हे लावचे होते पावसात, तर काय आम्ही मुंबई असल्या कारणामुळे मग ते राहून गेले, पप्पांनी काय लावला नाही. तर अशा प्रकारे एवढं भाग केलो एका दिवसात कालच्या घास कटर मारून ह्या साईडने. आता ह्या पुढचा जंगल सगळा हे करूचा, साफ करूचा. जमत नाही माका, तरी पण आपली फिरवीत असते मशीन. बघूया आता मम्मी येत जेवणा घेऊन, तर मी येईल. मम्मी म्हटलं तू ये चलत, मम्मी म्हणता माका बारीक व्हायचा, मी चलत येते, तू बोलतो जा गाडीन. मग जेवणा पाणी बिणी सगळा घेऊन येलंय मी आणि आता ती पाटणा चालत येते. आताच फोन इलो होतो, नंतर अर्ध्यापर्यंत येईल, म्हटलं ये सावकाश. चला तर आता परत लागूया कामाका. तर आता तुमका दाखवते कलची एक इरड. इरड म्हणजे आमच्या इकडे गावठी भाषेत इरड बोलतात अर्ध्या दिवसाका. तर कलची एक इरड आणि त्याच्या अगोदरची एक इरड, म्हणजे अशा अर्ध्या अर्ध्या दिवसात, म्हणजे एक दिवसात हा एवढा इकडपासून इकडपासून मारला, ह्या एवढा साफ केला. मशीन चालू घेत नाही माका, तरी पण आपलं साधारण फिरवीत असते. आणि आता ह्या रवला एवढा सगळा इकडपासून पप्पा तिकडे ह्याच्यातच मांगरातच, आणि इकडपासून ह्या सगळा आता बेनूचा. मम्मी आमची काही काय करीत, ही डॉक्टराकडे गे गेलेली तेव्हा तिकडच्या एका फुलाची फांदी आणून लावला होती, आणखी दाखवते तुमका. आणि हे आबुलीची झाडं, ही ओळखत असाल तुम्ही, हे आबुली पण हे सड्यात येऊन लावला होते. प्रॉब्लेम काय नाही लावलेला तो, नंतर मे महिन्यात पाणी कमी होता तेव्हा मग या सगळ्यांका हे करूचं लागतं. हे शेवंताचे झाड आणि हे तोरी, आपण तुरडा तुरडा खाताव त्याचे शेंगे, तर हे तोरीचे शेंगे आहे, तिकडनं दिसतं काय माहिती नाही, पण बघूया जरा थांबा त्या साईडने. हां हे बघा, हे तोरीचे शेंगे उकडून जबरदस्त लागतात, जबरदस्त म्हणजे लय भारी भारी लागतात. तर अशा प्रकारे आता ह्या एवढा एवढा मोठा आणि त्याच्यात आपले ते किडे असतात, आम्ही त्याका कुसरुंडे बोलतो, ज्यांका वर अशी ही असतात बारीक केस असतात, ते लागल्यावर लय झोमता, दिवसभर खाजवीत राहावंच लागता. तर त्यांच्यापासून जरा काळजी सावधगिरी घेऊची लागता. सावधगिरी कसली म्हणा, त्या कटरमध्ये भेटल्यावर त्यांची आतडी बाहेर येत असतील. तर असो विषय हा. आता लागते कामाका, नाही तर मम्मी इलार म्हणत अजून सुरुवातच केलंच नाही. चला तर मग बघूया, करूया आता सुरुवात. इकडे नवीन कलंबा लावलेली. चला तर आमच्या मातोश्रींचं स्वागत आगमन झालेला. हे बघा फोनवर बोलत येता वाळक तास काय बघा आधी तिका मशीन बंद करतोय. योगा तुझा येऊचो वेळ की काय? हा वाजले किती?
कामा किती म्हटलंच नाही, उठलास बोचाकात पुसलास आणि सुटलास, नाश्ता करून दिले तर खाल्लास आणि वाटेक लागलास.
हम्म हम्म हम्म
माझी हजार कामं ती तुमका दिसत.
आता लेट इलास ना मजुरी कट करेन ना तुझी, सांगते पगार मिळणार नाही तुका.
माका एक पैसो पण देऊ नको, पण बडबडायचा नाही, आवाज नाही वाढवायचो.
हम्म हम्म हम्म
हं. सांगून ठेवतो,
काय तोंडा बिंडा का लागून इली बघ शा, आमका काय इंबार लागत नाही की.
सांगून ठेवते, पुन्हा बोलायचं नाही माका असा कधी.
हम्म हेच ते.
हा, माझी कामं पाठी राहा आणि बघित राहा, दडून राहा आणि बघित राहा किती किती काय काय कामं करते ती.
हम्म हम्म बघ इकडे हा मांगर, तिकडे नाही हा, तिकडे चाललास ती.
उन्हात नाही एकतर हिला भिरभिर होता
हम्म आमका इंबार लागत नाही. हा हं?
आणि तुझी किती अरे सहा महिन्यान वर चढलं, सहा महिन्यान माहिती आहे.
हो सहा महिन्यात दादांगडा इला होतस ती गणपतीचा.
दादा पावसात दिलेला हो, तर गाडीवर नाही इलाय आणि गाडीवर नाही गेलं.
हम्म हम्म
आता उन्हात ना चलत इलं, ह्या डुकरासारखा सोंड घेऊन काय फिरतस कशा कामं कर जा.
अशी ए के फोर्टी सेवन घेऊन धड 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 डुकरांकाच उडवणार, डुकरा दिसले की.
मी सांगतो असा घेऊन दाखवलं म्हणून मी नाही असा घेऊन दाखवतोय, माझ्या गळ्यात घाल दाखवते, मी पण असं फिरवतोय बघ.
हम्म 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 जपात काय बघ, जपता काय.
हं, तेवढा कमी नाही मी.
हम्म कमी नाही मी.
हो, गळ्यात बी घालून दाखवते.
हम्म
कसं करू ते अशा अशा करूचा तसं नाही, आमचा सतरा कामं असतात आमची.
हम्म हम्म
ह्या झाला की ता कर, ता झाला की ता कर. आता जेवण तुमका असा हवा, संध्याकाळी तुमका धमकी हव्यो.
हम्म
हो,
ऐकलं गे तू येऊचंच म्हणून पप्पानी सगळं साफ बीप करून ठेवला या.
मी बघितल्या बरोबरच म्हणतो
हम्म कचरो बिचरो काढून हे सगळे पिशे पिशे हे पॅन्टी बिंटी माझे सगळे पडलेले होते.
हो, खुसरून बघ खुसरे ते बघितल्या बरोबरच म्हणतोय करवादाय म्हणून म्हटलं या सगळा चकाचक केलेला, चकाचक.
हम्म चकाचक. ये देखो इसको लगा डाला तो लाईफ झिंगा लाला. कुसरुंडे
सुरवंटा सुरवंट
काय सुरवंट म्हणतात. अच्छा, आम्ही बघा कुसरुंडे म्हणतो, कुसरुंडे. तर आता मी पण मम्मीच्या निमित्तान मी पण जरा आराम करते म्हणून बसतोय. आणि विनी पी बाय.
पप्पा पाणी आणून गेलेत. आता या आईनाच घेते की चालू करू का? हां कशाक मारतं ते, जावे ते उगीच.
एक लागलो ना मग तुका समजा कसा होता ता.
हम्म हम्म
हो माका सांगतस आता तोंडाक काय बा काय काय बांधून इलस काळा होशील म्हणून, आणि तू आता काय केलंस?
काय केलं म्हणजे या बुसकाट उडावता समजला ना, गव्हात हे केल्यावर कटर फिरवल्यावर म्हणून बांधला येता. तुमच्यासारखा काळा होईन म्हणून नाही समजला ना, आम्ही काळे ते काळेच आहोत, आणखी डांबरासारखे हो समजला ना. पण आम्ही अशी या नाही करीत, बुसकाट जाता सर्दी पकडता मग त्या बुसकाटात समजला ना.
अरे आता तुझं वय काय माझं वय काय, मग आता उन्हात ना मी बांधून इलय तर तू माका ह्या लेक्चर देतस?
आता वय वय हं. वयाचा संबंध काय माका तू सांगा ती, काय संबंध वया वयाचो आणि तोंडात?
हं वयाचं काय म्हाताऱ्या माणसाक ऊन नाही लागत, म्हाताऱ्या माणसाक ऊन नाही लागत.
हा म्हातारी असतो, म्हातारी कोणाक म्हणतात?
अरे तेव्हा मी उमेदीत
जी अशी काठी टेकून चालतात ना अशी, एका म्हातारी म्हणतात.
हम्म. हम्म, मी ज्या वयात केलंय ना तर त्याच्यातला नकान सुद्धा नाही तुम्ही करासास.
सांगतो.
हो मी तुमच्या वयात केलंय तर.
तर अशा प्रकारे पेट्रोल संपला मशीनमधला आणि आता वाजले पण साडेबारा. पप्पा म्हणतात ठेवा आता जोक चला. तर जेवणाचो सावळेचो प्रश्न होतो म्हणूनच या असा साधारणसा सुमार असा आम्ही खोपटा बांधला होता. दाखवते मम्मी काही दिसत नाही, बघते मम्मी का आवाज देऊन. तर अशा प्रकारे मशीन ठेवलेली आहे. आणि भयस मम्मी बोलावं चाललंय. तर ही अशी लाकडा बिकडा असले की जरा मग गावात मशीन मारू का वैताग येता. आणि हा आमचा माणूस. तर अशा प्रकारे जरा बघू मस्त वाटता एवढं बेनो बाग, त्याच्या पलीकडे जंगलच जंगल. चला तर चल, भूक लागली या, सकाळी सहा वाजता उठून इलय.
तर आता पुढे यावा तुम्ही पण जेव का. अशा प्रकारे ही चवय, आम्ही एका चवय म्हणतो, म्हणजे केळीसारखं झाड असतं, रानकेळ तीच ती काय ती.
रानके रानके.
तर ती त्याका पण मम्मी ती घे पानं नाही तर जेव का. मग चल काढूया चल. ही तीन चार कलंबात उन्हाने हे झाले. काय म्हणता
झाड लागत त्याचं.
काय माहिती, खाली डबरवा काय समजत नाही.
खाली असं. अरे असणार एवढं उंच आता एवढी केळ बघ, केळ बघ कसली झाली ते.
तिकडचा उचलून इकडे टाकलेला आता, समजला ना. तर ही आता जेवणासाठी पानं तोडता हळू जागे बाय माझे, नाही तर तुका उचलून घेऊन जाऊचा लागत माका. तर हवय ना होता थंय कशाक आपण काय करूक जाता होतो, तोडलं असता उगीच उगीच त्रास देऊचो नाही. ह्याक बास होयत
वास आता हवी.
बास झालं. चल आता दररोज येऊचा, दररोज लागतील का पाणी घालू का नाही?
ताटा आणलंय.
ताटा आणलंच धुवू का कशाक, एक तर पाणी पण इला नाही, तो हौद खाली आहे एवढं सगळं रिकामं केलेलं धुतलेलं. तर चालला आता आम्ही जेव का. आणि मी तुमका आता माझो चेहरो दाखवते. आहा. तर अशा प्रकारे हिमरापासना आणि ह्या गवताच्या भुसकाटापासना संरक्षण करूचा लागतं, नाही तर सर्दी होता. आणि काय डोळ्यात त्या मशनीनं दगड वगैरे उडावतात, ते दगड बिगड डोळ्यात जातात किंवा तोंडावर बसतात, त्याच्यामुळे ह्या सगळा करूचा लागता. चला येवा जेवक तुम्ही पण. पप्पा आमच्या आधीच येऊन बसलेले होते, कोयतेक धार काढतात. तर अशा प्रकारे उभा हिमरात काम करूचा लागता, उभ्या हिमरात. आणि जरा कलकली सुटता, अशक्तपणा पण वाटता. जेवणाक सुरुवात झाली हा. काय काय आणलं गे?
का वाटाण्याची भाजी, लोणचा, डाळ.
थोडीशी वाटाण्याची भाजी तिघांका पुरणार आहे ती.
हम्म.
दोन बटाटे
वाटाण्याची भाजी ती काय म्हणतात किती हा किती मोजून आणले.
ह्या काय
वाटाणा टाकू नको म्हणतोय तरी ढवळ.
घ्यावा कसा ता म्हणून मी तुमच्या पुढ्यात सुवादीन करते इथं जेवणा.
वर बोलतो बाट बटाटो टाकू नको सांगतो तर
व्हिडिओ चालू आहे.
ह्या काय
या सार, ही डाळ,
कसला सार? या काळा सार असता.
गोडा सार, चिंचेचा सार, चिंचेचा.
ओके. तर मंडळी तुम्ही पण येवा जेव का, आम्ही पण बसतो आता जेव का. माका थोडंच घाल. थांब थांब मग मी भात नको आधी, तुका घे तुका घे, मी पान पुसते चांगलं, जरा पाणी टाकते त्याच्यावर.
पुसलंय म्हणून ना रे.
पुसलंय तर हे ना टॉवेल.
हां, पॅन्टी घाण बघितली होती. बरोबर.
तिखट काय आणि बिणी काय आणि भारी सार त्याला घेऊन बघ भाताबरोबर.
भारी म्हणजे काय विचार,
हम्म. एकाच भाताबरोबर घेऊन बघ मस्त डाळी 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 खायचं बा.
वनभोजनाची आठवण येतं, वनभोजनाची, वनभोजन. हा, शाळेत आम्ही असे वनभोजनाक जाऊ रानात काहीतरी. बांधला पण जरा चांगला आला ना.
मस्त कणबाखाली जेवण बसण्यापेक्षा त्या मुंग्यात ना
हो, तर मुंगळे असत तिथे.
मस्त वाटतं.
पापड आणू बोलते हा, थोडी डाळ होती बोलतोस तुम्ही, भाजलं असतं.
पापड पण विसरलो.
भारी मजाच वेगळी आहे रानाचा, आणि ती पण असा काम करून रानात जेवची मजा वेगळी आहे. चिचेचा सार पिऊन खाता चिचेचा, माका पण थोडासा ठेवून देणार, ते सगळं संपवशील.
आता बघ
भात थोडंसं उरलेलं होतो, कुत्रे पण नाही. मागच्या वर्षी एक कुत्रो असा येऊन बिचारो खाऊन जाय. तर अशा प्रकारे डुक्कर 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 रात्रीचं एकदा जेवण करू घेऊ का ना.
रात्री डुक्कर येऊन खाते. हम्म.
इकडे पप्पा झोपले आहेत, हे बघा अर्धी झोप झाली आहे त्यांची. <laughs> तर अशा प्रकारे माझं पण जेवण झालं आता इकडे, आणि आता मी पण थोडंसं लकाटणार. आम्ही झोपताव खरे, पण हे बघ आतंकवादी हल्ले होणारच वाटतं. आता एक टाकून दिलं वाढवणीत पकडून,
तू टाकूनच दी, मारू नको.
इसको लगा डाला तो लाईफ झिंगा झाला, असं विषय आता. बारके काळे पण होत
काळेच आहे तिथं.
काळेच बेकार,
मगाशी, हां बाळले तर हे नाही लागत जास्त. हे बघा मम्मीन फणी आणून ठेवला ना तिकडे, म्हणजे दुपारी झोपून उठल्यावर केसात फणी घालूसाठी आणून ठेवलेले आहेत.
काळे बेकार जास्त. घरात बघत तरी करशील
मम्मी ते साफ करून हे करा, ते घाण लागले ते का त्यांकाला. तर चला आता मी पण झोपतो इकडे आता. Bye bye, sweet dream.
तिथं कर्कट
तर आता आम्ही झोपून उठलेले आहोत, वाजले तीन आणि आता परत कामाक सुरुवात. मी माझी वाट बघित होती, वाट कसली बघित होती, काय ना काय फुसूर फुसूर इकडे तिकडे काय ना काय करत होती. झोपक तर दिला नाही पाच मिनटं. पप्पा आपल्या कामाक लागले ड्युटी का खाली तिकडे. तर आता जाऊया वेळ न दवडता.
चल गे जाऊया ना.
तसंच घे पप्या, ते आता असं कसं खाली गेलंस नाही, खालसून वर इलं तसंच मारीत घे एक साईड, मधी मधी नको.
हम्म हां हम्म
आता सगळा तर मारूचा हाच ना आपला का काय जायचं जायच पेट्रोल ती असं
हम्म ठीक आहे. तर वाजलेत आता साडेचार आणि आहे ना मम्मी अडीच किलोमीटर चालत जाणार. तिका सांगत होते गाडीन चल म्हणून, तर नाही म्हणता तुम्ही लेट येशाल, नंतर घरची सगळी कामं करूची आहेत आणि जरा माका चलोचा पण बारीक पण होता म्हणून आता चालली आई घरी. तू घरी जातस ती इकडनं काय ना वाटत तुका? आहे ना ह्या बेळ्यान जा, ह्या बघ मग इकडे काय चाललं फिरो का?
लय वेळा आहे. कपडे बेळ्या थोडी थोडी दुसरं होते आता.
हुशारच तू. चल मग जा घरी, इल्या इल्या ताटार बसोक भेटो का, जेवण वाढून असतो, समजलं ना?
होय तर मी बाहेर पण काम करू का आणि घरी येऊन पण करू का, आणि तुम्ही घरी गेल्याबरोबर आता बघू.
मग चाय करून ठेव मस्तपैकी स्पेशल. Bye bye. जा चल, घाबरात कोणतरी तुका. चला तर आता आपण आपल्या परत कामाक लागूया. पाणी इला, बावीचा पाणी चालू केला नाही पप्पाने आणि दाखवते त्यांका टाकीत सोडलेला होता. काय करतात हे सुपारीची झाडं इकडे बघा. तर अशा प्रकारे या तोट्यातनं पाणी येतं, दिवसभर वाहत राहतं मग, आणि मग ह्यो आमचो हौद भरून जाता. चला तर मग आपण आपल्या कामाक लागूया. स्टार्टरवाले भैया सुरुवात करा. ही आमची मशीन. आणि आता पाच मिनिटाचा ब्रेक घेतलेलो होतो, पाणी पिऊ का. चला तर मग परत कामाक सुरुवात. अशा प्रकारे आता वाजले सव्वा सहा आणि पप्पा म्हणू लागले जाऊया घरी जाऊन देवपूजा वगैरे देवबत्ती करूची असता. तर आता आम्ही घरच्या मार्गाक लागता. तुमका दाखवते सनसेट, सूर्य दाखवते, सूर्य आमच्या कोकणातलं सनसेट दाखवते, आमच्या बागेत ना दिसणार हो. तर चला तर मग जाऊया आता. काळोख पण झालो, काळोख पडत येतील. चला बाय बाय, मांगराक बाय बाय करता. मम्मी सगळं आरेकून गेली आहे. तर ह्यो बघा, ह्यो आमच्या मांगरात दिसणारो सनसेट. आणि पप्पा चाललेत आता पुढे, मी पण आता त्यांच्या पाठोपाठ जाते. गाडीची चावी वगैरे माझ्याकडे जा ना, माझ्याकडे जा. अजून काय राहिलं नाही ना? या पा कॅन पाण्याचा घेऊ ना. तर ह्यो आमचो कोकणकरांचो गेट असता असो का कवाडी बोलतात आमच्याकडे, कवाडी ती पण तुटली खालना त्याची चूक निघाली. तर अशा प्रकारे ह्यो गेट केलो बंद आणि आता चाललो आम्ही. ह्याच्यात ना डुक्कर काय माणूस काय डुक्कर पण घुसू शकत नाही, एवढं प्रोटेक्शन भारी असतं आमच्या बागेच्या एका गेट का. चला तर मग सूर्यदेवाय नमः. देवप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत असाच प्रेम देत राहा. आणि काय आणि काय सांगू तुमका आता, काय सांगण्यासारखा राहिला नाही, मगाशी सगळं बोलून झाला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत लाईक करा, share करा आणि subscribe करा. जी काय फॉर्मॅलिटी असतात ती करा. चला तर मग भेटूया. पप्पा पुढे गेलेत, पप्पा बोंबटोक लागतील आता. काय भारी टॉवेल पडला.